नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे द्वारका यात्राला माझ्या मित्राबरोबर. आम्ही दोघंजणच फोर व्हीलरनं प्रवास करतो आहे. द्वारका, सोमनाथ, नागनाथ आणि गिरनार या ठिकाणांना भेट देणार आहे. आणि आत्ता आम्ही गिरनारपासून 300 किलोमीटर आधी थांबलो एका हॉटेलवर जेवण्यासाठी. आम्ही काल रात्रीपासून प्रवास चालू केला होता. वाटात काय दाखवण्यासारखं नव्हतं म्हणून ब्लॉग स्टार्ट केला नाही, पण आता खरंच दाखवण्यासारखी अशी काहीतरी गोष्ट आली माझ्याकडं म्हणून ब्लॉग स्टार्ट करतोय. आता आम्ही जेवायला थांबलो आहे आणि इथं जेवणाचे पदार्थ कसे आहेत बघा. तुपाची रोटी आली आहे, शिरा आहे, इकडं ताक आहे पूर्ण भरून, दोघांचे पण ताक. आणि बघा इथं मेल्स किती आलेत हे बघा. मला तर याचे नावं पण नाहीत सांगता येणार. दोघा जणाला मजा येणार आहे खायला आता. पोट भरलं, मन नाही भरलं. हे बघा ताट तर संपवलेत आम्ही दोघांनी पण, पण हे अजून इतकं शिल्लक आहे. सगळं खाऊ शकत नाही एवढं दिले, <laughs> पण पोट फुल झालंय आणि मनाची तृप्ती पण झाली है ना. कशी आली मजा?
नंबर एक, मस्त जेवण.
रात्री आम्ही 2 वाजता गिरनारमध्ये पोहोचलो आणि गिरनारमध्ये पार्किंगमध्ये गाडी लावून झोपलो होतो. मग सकाळी उठून आता आंघोळ्या वगैरे केल्या तिथं आणि आता नाश्त्यासाठी आलोय. हा चालू. गुजराती खाद्यपदार्थ आणि यांची नावं: फाफडा, ढोकळा, थेपला. अगदी आटम बॉम्ब टाकल्यासारखं वाटतंय का नाही? <laughs> आणि याची टेस्ट आपल्या महाराष्ट्रामध्येही आपल्याला काही ठिकाणी या गोष्टी खायला भेटतात, पण टेस्ट अशा प्रकारची बघायला भेटत नाही. याबरोबर बघा दही, आचार, चटणी, एवढं सगळं दिलंय ना की म्हणजे मजा आली सकाळ सकाळ नाश्त्याला. हे बघा पाणी बॉटल, इकडं प्लॅस्टिकला बंदी आहे म्हणून फायबरची पाणी बॉटल बनवली. आणि हे फायबर कशापासून बनत आहे हे बघा, कसल्या तरी झाड पाल्यापासून. तर हे कंपोस्ट आहे, म्हणजे ही बॉटल मातीमध्ये टाकली की लगेच काही दिवसांमध्ये विरघळून जाऊ शकते. हिची किंमत आहे 750 mlच्या बॉटलची 30 रुपये. <laughs> थोडं महाग आहे, पण गिरनारच्या एरियामध्ये बाकी आपल्या प्लॅस्टिकच्या बॉटलीला बंदी असल्यामुळे ह्याच बॉटल घ्यावं लागतं. आणि इकडं बघा ह्या साईडला रोपवे जिकडं आम्हाला आता जायचं आहे, आणि हा पूर्ण गिरनारचा पर्वत आहे आजूबाजूने. आता पोटोबा झाला आहे, आता बघूया थोडंसं काय फिरायला बघायला मिळते. बोला हनुमान महाराज की जय. बघा इकडनं आम्ही आलो आहे आणि या साईडला ज्या पायऱ्या दिसत आहेत हा पायरी मार्ग आहे, इथून ट्रेक चालू होतो गिरनारचा. आणि या पायरी मार्गानं वरती गेल्याच्या नंतर आपल्याला मुख्य 4 मंदिराचे दर्शन करायला भेटतात. तर सध्या आम्ही गुजरातमधील गिरनार, द्वारका, सोमनाथ आणि नागनाथ या मंदिरांची एक यात्रा ट्रिप काढण्यासाठी प्लॅनिंग करायला आलेलो आहे. त्यामुळं ट्रेक करत वरी तर नाही जाऊ शकत, अडचण आहे आम्हाला प्लॅन करायला खूप वेळ लागतोय. हॉटेल्स वगैरे बघायचेत, सगळ्या बुकिंग्स करायच्यात आणि त्यानंतर ट्रिप प्लॅन करायची. तुमच्यासाठी सर्वांसाठी ट्रिप घेऊन येतोय. आणि इथं बघा आम्हाला एक असे मजेशीर व्यक्ती भेटले, आपले आहेत, राहतात इथं 60 वर्षापासून, पण मराठी फुल बोलतात. त्यांची मिसेस महाराष्ट्रातली आहे. 60-70 वर्षापूर्वी त्यांचे वडील वगैरे इथं आलेले. त्यांनी आम्हाला भरपूर माहिती दिली गिरनारची आणि आमचा सगळा प्लॅन व्यवस्थित करून देण्याचं हाती घेतलं आहे. त्यांनी सांगितलं की कधीही फोन करा, ज्या गोष्टी लागतील त्या तुम्हाला प्रोव्हाइड करेल. चला, राम राम. <laughs> वरती बघा गिरनारचं टोक दिसतंय. वरती जाण्याची खूप तीव्र इच्छा होती, पण 2 दिवस जागरण झाल्यामुळं रात्री इथं 2 वाजता पोहोचलो, झोपेमुळं उठू नाही शकलो. आणि सकाळी आता इकडचं सगळं प्लॅन करायचं आहे ट्रिप पुढं नंतर घेऊन येण्यासाठी आणि परत यायचं आहे ट्रिप बरोबर तुम्हाला गाईड करण्यासाठी. त्यामुळं आत्ता वरी जायचं कॅन्सल करावं लागतंय. त्यामुळं सगळ्या देवांची माफी मागतो <laughs> आणि इथलं प्लॅनिंग करून सोमनाथसाठी आता निघतोय आम्ही इथनं. तर तुमच्याकडे वेळ कमी आहे किंवा तुम्ही पायऱ्या चढू शकत नाही, उतरताना तर सोपं असतं, पण वरती पण चढाव काय आहे, उतराव काय आहे, तर मग त्यापेक्षाही एकदम जबरदस्त असा इथे एक पॉईंट आहे जेणेकरून तुम्हाला चालायचीही गरज लागणार नाही आणि तुम्ही आनंदही खूप भारी घेऊ शकता. रोपवे आहे इकडं, दिसतंय का? ओके. तर रोपवेची तिकीट आहे 700 रुपये पर हेड. त्याप्रमाणे आपण तिकीटचं पण बुकिंग करणार आहोत ज्यांना रोपवेनं जायचं त्यांच्यासाठी. चला आता इथली अजून काही माहिती घेतोय चिल्लर चाल्लर, जे तुम्ही बुकिंगसाठी सज्ज राहा बरं का. आणि आम्ही तुमच्यासाठी सर्व मेहनत करून माहिती गोळा करून लवकरात लवकर ट्रिप काढण्यास तत्पर आहोत. आमचा उद्देश एकच, तुम्हाला मजा आली पाहिजे, बाकी काही होईल, बरोबर ना?
बेस बरोबर.
क्या है?
ये लीला पिस्ता है ग्रीन, एक के अंदर 12-15 पिस्ता निकलता है जूनागढ़ गिरनार के आइटम।
ग्रीन पिस्ता निकलता है तो क्या कैसा मिलता है ये?
बोलो 20 रुपये का है भाई, खाली 20 रुपये खाने का पिस्ता है, ड्राई फ्रूट पिस्ता आता है ना सुपर मेवे का, ऐसा ही खाने का.
30 रुपए का. और उसमें क्या है, खाने की चीज़ है? ऐसा ही खाने का है? हाँ दिखा दो, खोलो. हाँ पिस्ता, अब ये इसको खा सकते सीधा?
इसमें 3 कवर आते हैं, 3 कवर के बाद पिस्ता निकलेगा.
हाँ निकालो.
ये लीला पिस्ता है, મોઢામાં છાલા પડતા હોય, એસિડિટી હોય, પથરી હોય, મટી જશે.
अच्छा.
ये गिरनार का पिस्ता है, साल में एक ही बार आता है. 20 रुपया में एक आवे, 50 में आता हूँ.
ये असं विरघळलं ना तोंडामध्ये जबरदस्त, भारी आहे
एकदम જોરદાર ને કાઢીને
नंबर एक.
ना. <laughs>
આ 3 મહિના સુધી.
चव एकदम मस्त आहे.
आणि जंगलातला आयटम आहे त्यामुळं सुंदरच असणार ना.
गिरनारला व्हिजिट केल्यानंतर खायला विसरू नका.
आता भाऊला नारळ खाऊ वाटला. नारळ इथं 60-70 रुपयाला भेटतोय.
आणि हे जंगलातलं नारळ आहे.
पाणी एवढं काय लय टेस्टेड नाही, पण भारी आहे. वातावरण सध्या चांगलं आहे. शरीराला कसं एनर्जी पण भेटते ना. प्रवास चालू आहे, 2-3 दिवस झालो, अजून 2-3 दिवस करायचा आहे.
तू काढ व्हिडिओ, मी पिऊन घेतो.
तुपी मलांका डॅम आहे, गिर नॅशनल पार्क. आणि आपण ज्यावेळेस गिरनारहून निघणार आहेत ना पर्वतापासून, जुनागड क्रॉस करून आपल्याला पुढं निघलं की आपल्याला जायचं सोमनाथला. तर सोमनाथला जाताना असे जबरदस्त रस्त्याचा मजा घेत जाता येतं ना, कारण असले जबरदस्त व्ह्यू आहेत. बघा इकडं डॅमचा व्ह्यू आहे आणि जो रस्ता आहे तो रस्ता पूर्ण गिर नॅशनल पार्कमधून जातो जवळपास, तर त्यामुळं एकदम इंटरेस्टिंग असा रस्ता आहे. गिर नॅशनल पार्कचं एंट्री गेट, इथून आपण नॅशनल पार्कमध्ये एंट्री करतो.
निसर्गरम्य रोड आहे, बाहेरून गेलो मी. रोड ट्रिपची खासियतच ही असते मित्रांनो, पाहिजे तिथं थांबता येतं, पाहिजे तिथला आनंद घेता येतो आणि अशा सुंदर सुंदर रस्त्यांनी जाता येतं. नाहीतर जे लोक ट्रेनने येतात ना त्यांना असे आनंद नाही घेता येत. त्यामुळं आम्ही रोड ट्रिप स्पेशल प्लॅनर म्हणून काम करतोय. येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या आगामी ट्रिप्स एवढ्या जबरदस्त होतील की त्यामध्ये तुम्हाला सगळं अनुभवायला मिळेल. त्यासाठी आम्ही बघा सकाळपासून पण आज, काल, परवा, मागचे 3 दिवस झालं आणि इथून पुढचे पण अजून 2-3 दिवस फक्त प्लॅनिंग करतोय आणि माहिती काढतोय कुठं काय करता येतं, कुठं काय करता येतं. सध्या गिर नॅशनल पार्कमधनं जातोय तर इकडं जंगल सफारी आपण जाता जाता करू शकतो का, किती वेळ लागतो का, याची माहिती काढायला चालू आहे. तर येणाऱ्या ट्रिपमध्ये सहभागी नक्की व्हा.
भालका तीर्थ मंदिर.
फायनली आम्ही सोमनाथमध्ये पोहोचलोय. सोमनाथ 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि खूप महत्त्वाचं ठिकाण आहे आणि खूप भारी आहे. या साईडला पार्किंग आहे जिकडे आम्ही गाड्या पार्किंगला लावल्यात. इकडं बघा लक्ष्मीनारायण मंदिर आहे आणि माझ्या इकडच्या साईडला सोमनाथ मंदिर आहे. आज खरंच धन्य झालो बरं का, 12ही ज्योतिर्लिंगाची दर्शनं झाली भारतातल्या. लास्ट राहिलं होतं सोमनाथ, इथलं आज दर्शन होतंय. तर मंदिरात दर्शनासाठी जायचं होतं. खूप भूक लागली होती, सकाळी खाल्लेलं होतं, एक वेळा प्रसाद घेतलेला होता गिरनारमध्ये. त्यानंतर आता मग म्हटलं थोडंसं खात खात इकडं फिरूया समुद्राच्या कडेला, कारण अंधार पडल्यावर इकडं दिसणार नाही काही. समुद्रकिनारा बघूया, हनुमानजीची मूर्ती आहे खूप छान, तिकडं पण जायचं आहे. पण त्याआधी ह्या साईडला बघा खूप छान असं मार्केट आहे, स्त्रियांना शॉपिंग करण्यासाठी भारी मार्केट आहे. मी थोडं मध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. बीच मार्केट आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत तिथं घेण्यासाठी. हे बघा शंखाच्या माळी, बॅगी वगैरे. इकडे नाश्त्यासाठी पण स्टॉल आहेत. असे 2-3 लाईन आहेत अजून पलीकडल्या साईडला पण. इकडे सायकलिंगचा पण आपण मजा घेऊ शकतो. सायकल पण मिळतात रेंटवर 20 रुपये 40 रुपये चार्जेस देऊन, आणि पूर्ण बीचवर सायकल घेऊन पण फिरू शकतो. हनुमानजीचा स्टॅच्यू किती जबरदस्त आहे. त्यानंतर हे सोमनाथ मंदिर आणि हा समुद्र अरबी महासागर, आणि इकडं कॅमल राईड पण आहे, उंटाची राईड. दादा बसले. हाँ हाँ, कुछ करेगा?
काटले का? अरे भाई वाव. आणि हा समुद्राचा व्ह्यू. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं पाणी थोडंसं गढूळ आहे, पण खूप जबरदस्त नजारा आणि क्लीन स्वच्छ, कसल्याही प्रकारची घाण नसलेला हा समुद्र किनारा. त्याचबरोबर इकडं बघा, इकडं आणखी दोन मंदिर आहेत. हे बघा, इकडे एक आहे आणि तिथे एक आहे. कोणते मंदिर आहेत मी लवकरच माहिती काढतो आणि तुम्हाला सांगतो. म्हणजे बघा इकडं असे मंदिर, हनुमानजी, मार्केट, कॅमल राईड आणि ह्या साईडला अजून मंदिरं आणि इकडं समुद्राचा बीच. इतका जबरदस्त व्ह्यू आणि ह्या सगळ्या गोष्टीचा संगम कुठे बघायला मिळत नाही. अरे हे तर बघितलंच नव्हतं मी. कॅमल बरोबर इकडं घोड्यांची पण राईड आहे ना. वा. आता सोमनाथ दर्शनासाठी जातोय, पण मंदिरामध्ये कॅमेरा, मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही. ह्या साईडला मंदिर आहे, थोडंसं दिसत असेल माझ्या पाठीमागं. दर्शन करून येतो, नंतर रिपोर्ट करतो, पुढचा प्रवास पण दाखवतो. पण कसलं जबरदस्त दर्शन झालं ना. आम्ही बरोबर आरतीच्या टायमिंगला मध्ये गेलो आणि मंदिरावर लाईटची रोषणाई वगैरे चालू होती. लाईट अँड साऊंड शो पण असतो, पण पावसामुळं सध्या बंद केलेला आहे. तो काय आम्हाला बघायला भेटला नाही, पण आपल्या ट्रिपमध्ये नक्कीच बघायला भेटेल. त्या टायमिंगनुसार आम्ही इथं ट्रिप आणणार याचा प्लॅन करतोय. पण मंदिरामध्ये आरतीच्या टायमिंगला गेल्यामुळे एवढं प्रसन्न वातावरण झालं होतं. 15-20 मिनटं मस्त आरती वगैरे सगळं करून बाहेर आलोय. आता दर्शन झालंय, आता निघतोय द्वारकेच्या दिशेनं. चला भेटूया पुढं. हा आपला द्वारका जायचा रस्ता, हायवे, आणि इकडं बघा समुद्र किनारा, बीच आहे पूर्ण आणि इकडं स्टॉल पण असतात दिवसा पूर्णपणे. इंटरेस्टिंग रोड आहे खरंच. मस्त मराठी गाणी ऐकत ऐकत चाललोय, पण कॅमेऱ्यामध्ये लावू शकत नाही कारण कॉपीराईट येतो ब्लॉगला. <laughs> पण मस्तपैकी रूट आहे बघा द्वारकेला जाण्याचा सोमनाथवरनं. समुद्राच्या कडेचा रूट आहे, जवळपास समुद्र इथून तिथून. तर नारळाची झाडं वगैरे. आता हा ब्रिजवर आलोय आम्ही, लाईटचा शो आहे बघा दिसतोय. तुम्ही पूर्ण ब्लॉगचा आनंद घेतलाच असेल नक्कीच. नेक्स्ट पार्ट द्वारकेचा पुढच्या ब्लॉगमध्ये टाकतोय. सगळे ठिकाणं शूट करू शकलो नाही कारण माहिती काढायची होती तुमच्यासाठी, एक ट्रिप आणायची आहे त्यासाठी. तर तुम्हाला जेवढे ठिकाणं मी या ब्लॉगमध्ये दाखवले त्याच्यापेक्षा खूप जास्त ठिकाणं, सगळे ठिकाणं आपण ट्रिपमध्ये कव्हर करणार आहोत. ती सगळे मी लिहून तुम्हाला लिस्ट देणार आहे. आणि त्याचबरोबर आता इथून पुढचा प्रवास नेक्स्ट ब्लॉग म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये दाखवणार आहे. चला सर्वांना बाय बाय.